शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या मुंबईतील दादर शिवाजी पार्क परिसरात असलेल्या पुतळ्यावर अज्ञाताने रंग टाकल्याची घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आज सकाळच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आल्यानंतर शिवाजी पार्क परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अज्ञात समाज कंटकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसैनिकांकडून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्येही या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. नाशिकच्या शालिमार चौक येथे शिवसेना मध्यवर्ती कार्यालयासमोर शिवसैनिकांनी मीनाताई ठाकरे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करून झालेल्या घटनेचा निषेध नोंदवला. यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. याबाबत नाशिकचे शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी घटनेचा संताप व्यक्त केला आहे.
मातृतुल्य वात्सल्य मूर्ती आमच्या मासाहेब आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेच्या आणि विशेष करून शिवसैनिक सर्वांमध्ये संतापाची लाट आलेली आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा तिथं भेट दिली. सर्व शिवसैनिक, तिथले स्थानिक पदाधिकारी आणि ही बातमी जशी नाशिकमध्ये कळाली, आमच्या सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना यांना प्रचंड संताप झालेला आहे. आणि लगेचच आदरणीय माजी महापौर, माजी जिल्हा प्रमुख विनायक भाऊ पांडे यांनी आणि आम्ही एकमेकांशी सर्व संपर्क साधून लगेच हा लगेच पवित्र अभिषेक आम्ही इथं दुधाचा अभिषेक केलेला आहे. आणि याच्यावरनं दिसतं की या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा कसा बोजवारा वाजलेला आहे. पाच पंचवीस तीस हजार या नाशिकच्या जनतेने या सर्व विषयावर मोर्चा काढून सुद्धा इथं कुठे धाक उरलेला नाही या महाराष्ट्रामध्ये, याच्यावरून दिसतं. आणि सकाळी इथं गिरीशजी महाजन म्हणून जे मंत्री आहेत त्यांना मीडियाने तुम्हीच प्रश्न विचारला, आम्ही फेसबुकवर बघितलं तर कलर फेकता, तर ते टिंगल करून उत्तर देता. ऑइल पेंट फेकला का दुसरा काही कलर, त्यांची जी बॉडी लँग्वेज हे घृणास्पद आहे. म्हणजे तुम्ही या मोठमोठ्या थोर पुरुषांचं, त्या जनतेचं
अरे गिरीश महाजनच्या बैलाला, अरे गिरीश महाजनच्या बैलाला नीम का पत्ता कड़वा है,
आणि मी या निमित्ताने आम्ही nashik जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, आदरणीय वसंत भाऊ, विनायक भाऊ, आमचे सर्व बाळासाहेब आणि सर्वच महिला आघाडी स्वातीताई पाटील, आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि लवकरात लवकर हा जो कोणी नतभ्रष्ट नराधम आहे याला या पोलीस खात्याने शोधून काढलं पाहिजे, नाही तर अजून तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.